नमस्कार, स्वागत आहे. मी Anitaumate, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेसिपी, किचन टिप्स, रील्स बनवते मी, शॉर्ट व्हिडिओज असतात म्हणजे लाँग व्हिडिओज, मोटिवेशन असतात, किचन टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, बरेच काही मी सांगायचा प्रयत्न करते तुम्हाला मी. तर आज एका आज एका विषयावर मी तुम्हाला बोलायचं ठरवलं आहे मी, कारण मला बरंच असं काय जाणवलं आहे की मी कोणाचं ऐकून वगैरे बोलत नाही, स्वतःलाच विचार करून बोलते मी, स्वतःचं विचार मांडते मी तुमच्यापर्यंत. पन्नास आणि साठ स्त्री जेव्हा होते, त्यांची मुलं होतात, त्यांना मुलं होतात, ठीक आहे, तेव्हा पन्नास आणि सा साठ वयाची स्त्री एकदम नॉर्मल, म्हणजे तिची जिम्मेदारी संपलेल्या असतात जवळपास. हां, जिम्मेदारी संपलेल्या जरी नसते तर आपण घेतो त्या जिम्मेदारी, पण संपलेल्या असतात जिम्मेदारी. तर पन्नास आणि साठच्या वयानंतर चाळीसच्या पुढच्या चाळीस पन्नास साठच्या महिला आणखीन बोल्ड दिसायला लागल्यात, है ना, आणखीन सुंदर, कारण ते एकदम निवृत्त झालेले असतात, रिटायरमेंट रिटायर झालेले असतात, पूर्ण संसारामधून रिटायर झालेले असतात असं आपण म्हणू. कारण आपण जर कधीच म्हणणार नाही की आपण मी संसारामधून रिटायर झाले नाही, माझा संसारच आहे हा. रिटायर व्हा तुम्ही संसारामधून आणि स्वतःला सुंदर बनवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही सुंदर राहा, एकदम <clears throat> active, छान छान असे ड्रेस घाला. बघा आता मी आज कसा ड्रेस घातलेला आहे तुम्हाला दाखवते. छान अशी मी ब्लॅक कलरची पॅन्ट आणलेली आहे. परवा मी अशीच गेली होती, डी मार्टला गेली होती, तेव्हा मला मिळाला. हा माझा जुना टॉप आहे, तर मी असं घालते केव्हा तरी ड्रेस वगैरे, मला आवडतं घालायला. चला म्हणलं तुम्हाला छान माहिती द्यावी आज, कारण आपण कसं आहे, जेव्हा पन्नाशी नंतर साठ नंतर आपली मुलं नातवंड असतात, आपण त्यांच्यासोबत खेळतो, बागडतो. जेव्हा आपण संसारात असतो तेव्हा आपल्याला वेळ मिळत नसतो बाहेर फिरण्याचा आपण, कारण इतके संसारात बिझी असतो ना, मुलांचं हे करायचं, मुलांचं ते करायचं, आता मुलं शाळेत नेतील, त्यांना टिफिन करायचं, उद्या भाजी काय करायची, सतत आपलं चक्र चालू असते. तर आपण केव्हा होतो रिटायर? ह्या वयामध्ये होतो. मग आपण काय करतो, स्वतःला एकदम झोकून देतो आता, है ना, नातवंडामध्ये बागडण्याचा, त्यांच्याबरोबर मस्त खेळतो, एन्जॉय करतो. आपण जेव्हा मैत्रिणीसोबत फिरायला जातो तेव्हा आपण स्वतःला किती हॅप्पी ठेवतो, किती खुश ठेवतो आपण, किती आनंदी असतो आपण. मस्त ड्रेस घालतो आणि एखादं सॉन्ग लावलं तर मस्त आपण डान्स वगैरे करतो. तोच डान्स आपण जेव्हा संसारामध्ये असतो, आपल्यावर जिम्मेदारी असते, तेव्हा आपण करू शकत नाही. आपल्याला गडबड असते खूप, चला बाबा आपल्याला घरात काम आहे, खूप काम आहे बघायचं. म्हणून म्हणते तुम्हाला खरंच जी स्त्री जेव्हा रिटायर होते चाळीस पन्नास तर आणखीन बोल्ड दिसायला लागते, आणखीन सुंदर दिसती. खरं आहे की नाही सांगा बरं मला? कारण मी माझ्या स्वतःवरनंच अनुभवलं की मी खूप बिझी होते माझ्या संसारामध्ये. मी असं कधी विचार पण केले नव्हते की मी सुंदर राहावं, छान छान ड्रेस घालावे, चला आहे ते घाला निघा चला, असं साडी घालायचं कोण बघायला आपल्याला. पण नाही, आपल्याला छान राहणं, आपण खूप स्वतःलाच आपण प्रसन्न जर ठेवलं ना, एक शरीरामधनं वेगळीच आपली ऊर्जा तयार होते. जेव्हा आपण स्वतःला सुंदर ठेवलं किंवा छान छान विचार ठेवले. आणि खरंच तुम्ही मैत्रिणीसोबत ना खूप बघ असं बागडा, फिरा, एन्जॉय करा, आनंदी राहा. बघा तुम्ही तुमचे विचार बदला, तुम्ही नक्की तुमचं आयुष्य बदलून जाईल. आणि तुम्ही रडत खडत बसू नका, माझं असंच झालं, माझं तसंच झालं, माझे मिस्टरच गेले, मला हेच मिळालं नाही, मला ते मिळालं नाही, मला असे छान छान ड्रेस घालायचे ते मिळाले नाही. आत्ता घाला ड्रेस, जीन पॅन्ट घाला, टी शर्ट घाला, मस्त एन्जॉय करा. कारण आपण त्यावेळेस विचारसुद्धा करत नसतो, कारण एवढं बिझी असतो आपल्या मुलांमध्ये, बाळांमध्ये, सासू सासरे, पाहुण्यांची येवं जावं याव ट्याव सगळं. तर नक्की तुम्ही सुद्धा आता विचार बदलणार मला माहीत आहे, आणि तुम्ही सुद्धा सुंदर दिसण्याचा प्रयत्न करणार आणि माझ्यासारखं सुंदर बागडा असं. कारण आपण शरीर म्हातारा झाले झाले ना, पण आपलं मन नाही. हे बघा मी आता केस सुद्धा छान रंगवलेत. आता अजून ह्याला उद्याच्याला स्वच्छ धुणार वगैरे, तेल वगैरे लावून मस्त हे करणार, हेड मसाज करणार मी माझं मी स्वतः. सुंदर बघा किती पांढरे केस, म्हणजे आतले हे सगळे केस चालले होते पांढरी, मी कसे बघा आता कसं सुंदर मेहंदी वगैरे लावले. नवीन नवीन छान छान टी शर्ट घ्या, टॉप्स घ्या, तुम्हाला आवडत असेल तर जीन पॅन्ट घाला, तुम्ही ट्रॅक पॅन्ट घाला. थोडंसं आपलं ड्रेसिंगसुद्धा चेंज करा, तुम्ही बघा विचार बदलते तुमचे, है ना. कधी तुम्ही साडी जर घालत असाल रोज तर एखाद्या ड्रेस घाला, कधी पंजाबी ड्रेस घाला, कधी पटियाला ड्रेस घाला, कधी लेगिन्स घाला, जीन्स टॉप घाला.
बघा मग खरंच खूप छान वाटते बरं का. मला तुम्हाला सांगायला हेवा वाटतो की खरंच काय काय स्त्रिया बघा स्वतःला एवढं खुश ठेवतात ना, आणि काय काय बघा उगी रडत बसते, बाबा नको बाबा लोक नावं ठेवतील, लोक काय म्हणते, अरे लोकांचं काय घेऊन बसलाय, लोक असं बी नावं ठेवतात तशी पण नावं ठेवतात. चार लोक क्या कहेंगे, चार लोक आपलेच असतात, दुनियाला काय पडलेलं असतंय काय नसते. आपल्याच घरातले लोक चार तेच आपल्याला नाव ठेवतात, दुसरं कोणीच नसतं नाव ठेवणार आहे. आता आम्ही तर मैत्रिणींना खूप एन्जॉय करतो बघा. मी एका माझ्या मैत्रिणीचा ड्रेस बघितला, पटियाला, मला खूप आवडला, पण म्हणलं कापड कधी आणाशा, गेले मी मुलचंदमध्ये गेले पुण्यामध्ये, मस्त ड्रेस घेऊन आले मला स्वतःला, एक सोडून दोन घेऊन आले. काय करणार, मला मोह आवरला नाही माझा. माझी मिस्टर पण म्हणले चल तुला आवडणार ड्रेस, पटकन चल ड्रेस घ्यायला म्हणले. मग ह्याच्यातच हॅपी राहायचं असते, कारण ह्या वयामध्ये आपण हॅपी राहणं हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. म्हणूनच मला वाटते की तुम्ही चाळीस पन्नाशी नंतर एकदम बोल्ड दिसता, नाहीतर अगोदर काम करून मरगळून गेलेला असता है ना. ज्यावेळेस तुम्ही पन्नाशी वयामध्ये गेलेली मुलं मोठी झालेली असते, त्यांचे लग्न झाले असते, त्यांच्या मुलांसोबत आपण खेळतो. तुम्हाला सांगते की मी त्यांच्याबरोबर आपण पळतो सुद्धा, त्यांच्या मागं मागं पळतो, ते जसं करतील तसं करतो आपण है ना, वेगळ्या वेगळ्या नकला करतो, त्यांच्याशी आपण गोड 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 बोलतो, अरे बाळा तू काय करायला, असं झालं असं, म्हणजे राणी ग माझं सोनू ग असं म्हणतो की नाही आपण. मग ते सुद्धा बघा आपण कसं बोलतो. आपल्या लहान मुलं छोटे असताना बोलतो, नंतर आपण विसरून जातो आणि परत त्यांची झाली ना मुलं परत आपण लहान होतो. म्हणजेच आपल्याला पन्नास साठ नंतर फुल एन्जॉय करायला मिळते. कमीत कमी तेव्हा तर तुम्ही एन्जॉय करा किंवा खुश ठेवा स्वतःला, लोकांकडे लक्ष देऊ नका, लोक काय म्हणतील, हे म्हणतील, ते म्हणतील है ना. आपल्या नवरा सुद्धा आपल्याला बघून खुश झाला पाहिजे. आपल्या नवऱ्याला वाटलं अरे म्हणजे बायको पहिल्यापेक्षा पण सुंदर दिसायला लागली ना, असं नवरा म्हणला पाहिजे. म्हणून माझं सांगण्याचा एवढा उद्देश आहे. तर आता ह्यातले लोक बघा ना काय काय एवढे कमेंट विचित्र करणार, हा ना ताई मग वेळच मिळाला नाही, मग काय करणार, आता लोक नावं ठेवणार आणि तुम्हाला काय हो, तुम्ही मुद्दा सोडून दुसरंच बोला. मी मुद्दा सोडून दुसरा बोलत नाही, काय काय विषयमध्ये बोलायला लागते दुसरं, तेच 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 गाडी जर चालू ठेवली तर कसं, मध्ये मध्ये एक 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 स्टेशन येतच का नाही सांगावर, मग प्रत्येक स्टेशनवर लोक चढतात उतरतात, मग ते सुद्धा एक नवीन नवीन प्रकारचेच असतात ना, सगळे एकसारखेच असतात का? आणि एकदा गाडी चालू झाल्यानंतर सरळ जाऊन थेट थांबते का? थांबत थांबतच गाडी जाते ना, एक स्टेशन दुसरा स्टेशन, लोक उतरतात चढतात, तसं आपलं आयुष्य असतं जीवनाचं. तुम्हाला काय वाटतं, मुद्दा सोडला मध्ये चहाचं काय मांडलं, मध्ये असं काय केलं, मग राधा अद्रक चहा रे मी तू बोलता बोलता व्हिडिओ करत होते, मग चहा ठेवला, चला म्हणलं आता मी चहा ठेवला चहा पिवा, हा विषय मांडायला नको. तर एका दादाने कमेंट केली तुम्ही व्हिडिओ काढताना मध्ये दुसरा विषय घुसवता.
समजून जावा ना तुम्ही. आता तुम्हाला ते सांगितलं तर राग पण येईल. आपण पूर्ण दिवसभरामध्ये एकच क्रिया करतो का? जेवतच बसतो का? नाही, काम करतो, अनेक दिवसातून कामं करतो का नाही? तसंच मी व्हिडिओ काढत काढत चहाची आठवण आली म्हणून मी चहा करत करत तुम्हाला बोलले मी. तर तसं म्हणतात विचित्र, काय म्हणते ते विचित्र प्राणी असतात काय काय. जसं प्राण्यामध्ये प्रकार असते तसं माणसामध्ये प्रकार असतो काय काय. हे काय म्हणणार, ते काय म्हणणार, हे ट्याव म्हणणार, याव म्हणणार, याव ट्याव ट्याव चालूच असते ते. चला मग माझ्या मैत्रिणीनं मला एवढं सांगणार आहे, खास माझ्या मैत्रिणीसाठी हा व्हिडिओ आहे, है ना. मग तुम्ही राहणार ना एकदम सुंदर स्वतःला. अरे छान छान कानातले घाला. मी कानातले घालत नाही, म्हणजे कानाचं छेद मोठं झालं म्हणून घालत नाही मी. छान छान कानातले घाला, छान छान बँगल्स घाला, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे गळ्यातलं घाला, ड्रेस घ्या, स्वस्त घ्या. आणि तेवढंच कारण आपण कुठं जात नाही जास्त बाहेर, म्हणून मीडियम म्हणजे मीडियम म्हणजे थोडंसं कमी रेटचे घ्या, एकदम पण हलके नाही, तुम्ही घेऊ शकता. तर मस्त ड्रेस घ्या, जरा जरा वेगळी स्टाईल बदला, पायात चप्पल एक दोन तीन जोड आणून ठेवा, वेगळे वेगळे स्टाईलचे चप्पल घालू शकता तुम्ही सुंदर. अरे आपण तेव्हा नाही तर आता तरी मॉडेल बना, है ना. नक्की मग मला तुम्ही कमेंट करून सांगा असं राहणार का? कारण आम्ही आता मैत्रिणी मैत्रिणी मस्तपैकी कुठं तर जाणार आहे. एक जण म्हणते मला हुरडा नाही आवडत, नुसतंच एन्जॉय करायला जायचं, पण हुरडा खायला जायचं म्हणजे हुरडा पाहिजेच ना तिथं. सांगा बरं पाहिजे का नाही? मला वाटतं आपण हुरडा खायला जाणार तर तिथं थोडासा काय हुरडा पाहिजेच. हे प्रत्येकाचे विचार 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 वेगळे वेगळे असतात. चला बघा, एक चार जणींचे एकसारखे विचार आले आणि एक दोघीचा विचार वेगळा आला तर चार जणीच्या विचारामध्ये मिक्स होऊन जायचं आपण. असं काय नाही सगळ्यापासून अलिप्त राहायचं, त्याच्यात मिक्स होऊन जायला शिका तुम्ही. तर आपण मैत्रिणीमध्ये मिक्स होतो. नाही तर बाई मी कसं बोलू, मी कसं जाऊ, मला बाई लाज वाटती, मला भीतीच वाटती. आपण सिटीमध्ये राहायला जातो, आपलं गाव सोडून जावं लागतं सिटीमध्ये राहायला काय काय वेळेस, नाविलाज असतो आपला. तर आपण मिक्स व्हायला शिका ना. जसं स समाजाभोवती आपण फिरतो का नाही, समाजामध्ये फिरतो तर आपली कोणाशी ओळख नसती, पण आपण एखाद्या दुकानामध्ये सतत वर्षातून तीन चार वेळा कपडे आणायला जातो, तिथं ओळख होती की नाही आपली? मग अशी ओळखी होतं. मग आपण बोललो केलं तरच ओळख होणार, आपण बोललोच नाही तर ओळख कसं होणार तुम्ही सांगा बरं. <clears throat> भजनी मंडळमध्ये मिक्स व्हा. काय काय वेळेस छान छान आपले बड्डे असतो, बड्डेचा कार्यक्रमामध्ये तुम्ही एखादं मस्त म्युझिक लावा आणि डान्स करा, है ना. आणि खरंच बघा ना, आपल्या शरीरामध्ये बदल होतो, आपल्या शरीरामध्ये आपल्या शरीरामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होते खरंच. आणि माइंडसुद्धा ना आपलं एकदम फ्रेश होतं माइंड, पूर्ण आपण स्वतःला बदलून जातो.
का बरं आपण स्वतःला सुंदर दिसण्याचा प्रयत्न करायचा नाही? असं काय वय झालं? कोण म्हणते? तुम्ही तुम्ही म्हणता म्हणून काय झालं? मला नाही वाटत. काय काय जण म्हणते, काय हो तुमचं वय झालं, इस उम्र में तो आप भजन करना चाहिए, कीर्तन करना चाहिए, भगवान को जाना चाहिए, मंदिर में जाने चाहिए. अरे कौन सी उम्र, कौन कहता है? हम तो हिट अँड फिट है. असं म्हणा ना. ये सब भी हम करते हैं, हम भगवान को जाते हैं, हम भजन भी करते हैं, कीर्तन भी करते हैं, हम एंजॉय भी करते हैं. सिर्फ भजन ही करना चाहिए, सिर्फ मंदिर को ही जाना, ऐसा कहाँ लिखा है कि ये उम्र के बाद ही भगवान को पूजना चाहिए, पहला नहीं पूजना चाहिए, जब आप सिक्सटी के अगर फिफ्टी की उम्र होते हैं तभी ही जाना चाहिए, ऐसा कौन बोलता है? नाही ना, सगळं खोटं आहे. कसं असतं, समाजामध्ये काही बायका असतात, त्यांना आवडत नसतं, त्या बाहेर बी पडत नसते, फालतू खर्च करायला आवडत नाही, त्यांना फालतू खर्च वाटतंय. मी म्हणते पैसा ठेवून तर काय करायचं आहे? अरे तुम्ही आहे ना, आणि तुम्हाला अनेक आजार जखडले जातात. मग तुम्ही जर घरामध्ये घरामध्ये बसले तर ह्या आजारासुद्धा आजारामधून सुद्धा मुक्तता होते. मी एका संधिवात आणि दम्याच्या आजाराने खूप त्रस्त होते मी. तर मी मला स्वतःमध्ये बदल करू बदल करून घेतला की आपण सुद्धा एक वेगळ्या मार्गाने किंवा अशा मार्गाने जायला पाहिजे की आपण कशा तरी मन रमवायला पाहिजे. तेव्हा मी हे सोशल मीडियावर आले आणि माझ्या पूर्ण शरीरामध्ये, माझ्या पेहरावमध्ये सुद्धा, म्हणजे ड्रेसिंगमध्ये सुद्धा चेंज करून घेतला मी. तर माझा संधिवात हळूहळू पूर्णपणे कमी झालेला आहे. तरीसुद्धा मला अस्थमा कधी कधी कुठं लांबच्या ठिकाणी गेलं, धुळीचं झालं तर येतो, पण खूप कमी झाला. नाहीतर मी अगोदर खूप त्रस्त होते. जेव्हा मी यंग होते, तरुण होते, तर मला खूप आजार होते, कारण तेव्हा वेळच नव्हता ना असं विचार करायला. एका पाठोपाठ एका पाठोपाठ काम, एका पाठोपाठ विचार, मुलांचं करिअर, त्यांचं भविष्य, हेच विचार करत होतो आपण. मग आता तरी सुटका मिळाली ना तुम्हाला, आता तो तर विचार कशाला करता तुम्ही? बघा ना, काय काय ठिकाणी ह्याच्यामध्ये पण आहे बघा, एक शोध लावलेला आहे शास्त्रज्ञांनी की स्त्री ही चाळीस नाही तर पन्नाशी नंतर तर खूप बोल्ड दिसते, एकदम फिट. आणि काय करा बघा ना, आपल्या सुद्धा नवऱ्याला वाटतं अरे माझी बायको आताच सुंदर दिसाली तेव्हापेक्षा, कारण आपली काळजी मिटलेली असते ना, मग आपण फ्री होतो. फ्री होतो म्हणजे आपला चेहरा सुद्धा वेगळा होतो तेव्हा. हां, एवढंच की थोडंसं ह्याच्यामध्ये बदल होतो, आपला चेहऱ्यामध्ये बदल होतो, कारण तेव्हाचा चेहरा आताचा चेहरा वेगळा असतो. पण तुम्ही जर आनंदी जर राहिला आणि स्वतःला जर फिट समजलं तर तुम्ही आणखीन छान दिसणार आहे.
तर तुम्ही विचार करा स्वतःला कसं ठेवायचं आणि कसं खुश राहायचं. मग आपण खुश राहिलं, आपण जर फिट राहिलो तर आपला नवरा पण खुश. मग कशाला जातो नवरा इकडं तिकडं, कशाला बघतोय? नाही बघत. माझी बायको एवढी सुंदर आहे, मी कशाला बघू कुणाकडे, असं म्हणतो. मग बायकोने जर तसं राहिलं, नवरा कशाला बघेल इकडे तिकडे, नाही बघणार. स्वतःला आपण एकदम एकदम स्मार्ट ठेवलं किंवा इंटेलिजेंटिन काय म्हणतात तर इंटेलिजेंटिन मला म्हणता येईना, किंवा स्टँडर्ड म्हणा तुम्ही ठेवलं तर मग काय, स्मार्ट, स्टँडर्ड, ॲक्टिव्ह, नवऱ्याला बरोबर आकर्षण होतंय मग आपलं. अरे माझी बायको किती छान दिसायली पहिल्यापेक्षा असं म्हणतात. मग मग तो सुद्धा जरी साठीचा असला, सत्तरचा असला तरी सुद्धा आपल्या बायकोसोबत प्रेम करतो खूप, पहिल्यापेक्षा आणखीन जीव लावतो, आणखीन काळजी घेतो बायकोची. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्ही अर्धा अर्धा व्हिडिओ पाहता त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येत नाहीये का मी काय सांगते काय नाही. <clears throat> तर नक्कीच तुम्हाला माझा जर व्हिडिओ खरं मनापासून आवडला असेल तर कमेंट, मस्त कमेंट करा आणि सांगा ताई खूप छान सांगितलं तुम्ही आम्हाला. कारण खरंच आपण स्वतःला एवढं आता बिझी ठेवतो ना, म्हणजे कामामध्ये व्यस्त राहतो ना, तर त्यातून तुम्ही थोडंसं मुक्तता व्हा आता आणि एक वेगळं वळण लावून घ्या स्वतःला, बदला विचार, बदला आपला रस्ता, बदला सगळं बदला तुम्ही आता. चला मग मी ठेवते. खरंच तुम्हाला जर माझा विचार आवडले असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट्स करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग धन्यवाद.